नमस्ते, सुप्रभात. कसे आहात सगळे? आजची सकाळ अशी रम्य सकाळ होती. परदेशी पाहुणे असे आकाशामध्ये छानपैकी उडत होते. एक जण त्याचं सारथ्य करत होता, बाकीचे त्याच्या पाठीमागून जात होते. ट्रेनमधून दिसणारा समुद्राचा हा अथांगपणा मनाला भावून जात होता. आज एका खास ठिकाणी जायचे ठरवलं होतं. चंपाषष्ठीमुळे श्री खंडेरावांचं दर्शन घ्यायचं होतं. या पाण्यावर सुद्धा कितीतरी परदेशी पाहुणे दिसत होते, पण ट्रेनच्या स्पीडमुळे हे मला व्यवस्थित कॅमेऱ्यामध्ये पकडता नाही आले. दूरवर दिसणारा समुद्र काळजाचा ठाव घेत होता आणि अचानक यामध्ये प्रतिबिंब दिसू लागले, सूर्याचे सुंदर मनोहारी प्रतिबिंब. सूर्यदेवाने दर्शन दिले आणि त्याचं प्रतिबिंब एखाद्या ज्योतीसारखं हे पाण्यामध्ये दिसत होतं, दिव्यावरच्या ज्योतीसारखं. खंडेरावाच्या दर्शनाला जायचं असल्यामुळे सकाळी लवकरची ट्रेन पकडली होती. खंडेरायाचं दर्शन कुठलं, कोणत्या ठिकाणचं? खंडेरावसुद्धा एका खास ठिकाणचं मंदिर होतं, जी
जी भूमी श्रीरामांच्या पदस्पर्शाने पावन झाली होती.
हो, बरोबर ओळखलं. दक्षिण मुंबईतील मलबार हिलजवळचं बाणगंगा ठिकाण. तिथे एक पुरातन खंडेरायाचं मंदिर आहे. खंडेरायाचंच काय, पण तिथे कित्येक मंदिरं आहेत. यावर मी एक व्हिडिओ बनवलेला आहे, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे. पण आज खास चंपाषष्ठीमुळे लवकर जायला निघाले. मुंबईची धावपळ काही केल्या संपतच नव्हती. भल्या पहाटे सकाळ असो किंवा रात्र झालेली असो, मुंबई आपली धावतच राहत असते. आम्ही बस पकडली आणि बसने तिकडे वाळकेश्वर साईडला जायला निघालो. बससुद्धा समुद्रकिनाऱ्यावरून जात होती.
वाळकेश्वर म्हणजे जमिनीचा समुद्रामध्ये गेलेला एका बेटासारखा भाग. खरं म्हणजे इथे टेकडीसारखा भाग आहे मलबार हिल. मलबार हे ठिकाण तर केरळमध्ये. मलबार हिल आणि ह्या नावाचं काय साधर्म्य असावं कुणास ठाऊक, पण ह्या भागाला मलबार हिल म्हणतात. बस अगदी समुद्राच्या काठाकाठाने जात होती. मध्ये स्पीड घेत होती तर मध्येच अशी संथ वाहत होती. बस थांबल्यावर आम्ही या खंडोबाच्या मंदिराच्या जवळ आलो. मल्हारी मार्तंडाचे दर्शन घेतले.
संपूर्ण परिसरात एक वेगळीच ऊर्जा भरलेली होती. एक पावित्र्यपूर्ण वातावरण इथे जाणवत होतं.
जणू असं वाटत होतं ज्यावेळेस श्रीरामचंद्रांनी इथे हे शिवलिंग स्थापन केलं तेव्हा महालक्ष्मी माता, श्री खंडेराय, परशुरामजी, हनुमानजी, श्री विठ्ठल रुक्माई सर्वजण या ठिकाणी साक्षात उपस्थित होते आणि प्रत्यक्ष शिवजीसुद्धा. ओम नमः शिवाय. शिवजींची तर कितीतरी मंदिरं आहेत. ओंकारेश्वर, निळकंठेश्वर, जबरेश्वर विविध नावांनी शिवजी इथे उपस्थित आहेत.
पिंपळाची झाड आहे, म्हणजे ते विष्णूचं झाड असतं टेम्पल.
सकाळच्या सुंदर वातावरणामध्ये या मंदिराच्या पावित्र्याचा आम्हाला नजारा काही औरच खुलून दिसत होता. अशी सकारात्मक ऊर्जा या ठिकाणी जाणवत होती. सर्व देवी देवतांचं दर्शन करून आम्ही दुसरं ठिकाण बघायला निघालो.
ओंकारेश्वर महादेव मंदिर आहे ते इथे बघ.
नुकतंच हे ठिकाणसुद्धा मागच्या आठवड्यात पाहिलेलं होतं, पण तरीसुद्धा मन भरलं नसल्यामुळे आम्ही पुन्हा ह्या ठिकाणी जायला निघालो. हे म्हणजे गेटवे ऑफ इंडिया, कारण ह्या ठिकाणाने नुकतीच 99 वर्ष पूर्ण केली, म्हणून शांतपणे आज थोडंसं ऊन कमी होतं म्हणून इथे जाण्याचा निश्चय केला. सकाळच्या वेळी ह्या प्राचीन शैलीच्या बिल्डिंगवर कोवळे सूर्यकिरण खूप सुंदर दिसत होते. पुन्हा आम्ही गेटवे ऑफ इंडिया इथे जायला निघालो. बसने हळूहळू स्पीड पकडला, ट्रॅफिक कमी व्हायला लागली. सकाळी सहसा ट्रॅफिक नसते, त्यामुळे सकाळच्या वेळी गेलेलं कधीही चांगलं. सोनेरी सुवर्ण किरणांमध्ये या पिवळ्या बेसॉल्टमधल्या इमारती अजूनच खुलून दिसत होत्या. एकदाच आम्ही गेटवे ऑफ इंडियावर पोचलो. मागच्या वेळेसारखी गर्दी आज नव्हती, आज जरा निवांतपणा होता, त्यामुळे गेटवे ऑफ इंडियाचं पूर्ण दर्शन करता आलं. नेहमीप्रमाणेच या बंदरावर बोटींची रेलचेलसुद्धा होती. सूर्याचे कवडसे या भिंतींआड जात होते. नित्यनेम ठरलेला प्रवाशांना भटकंती करून आणणाऱ्या ह्या बोटी एका ओळीत उभ्या होत्या.
काल परवा गेटवे ऑफ इंडियाचं कौतुक केल्यामुळे गेटवे ऑफ इंडियाला भारावून गेल्यासारखं वाटत होतं. तो व्हिडिओसुद्धा मी तुम्हाला नक्की शेअर करते, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याची लिंक देते, तो देखील नक्की पहा. आज खरंच चंपाषष्ठीमुळे मला खंडेरायाचं दर्शन घ्यायचं होतं आणि शिवजींचं दर्शन घ्यायचं होतं, पण सोबत हे सुद्धा दर्शन झालं. वेळ उरलेला होता म्हणून समुद्रकिनाऱ्यावर फिरायला गेलो होतो. खरं तर तेच तेच रोजच्या जीवनशैलीला थोडंसं बाजूला ठेवून आपण आपल्या मनाला थोडासा आनंद देणारे ही अशी कुठेतरी छोटी भटकंती केली पाहिजे. तीन विमानं एकाच लाईनने उडत होते.
बापरे, हेलिकॉप्टर चालले दोन, तीन, चार. टेस्टिंग आहे वाटतं कसलं. ते बघा, सेम सेम हेलिकॉप्टर चालले.